नमस्कार, Sushma Pagar तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत तीन वेगवेगळ्या पद्धतीने कैरी चाट. त्यासाठी मी दोन कैऱ्या घेतल्या आहेत, त्यांना आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. कैरी कट करताना आधी आपण तिचा देठ आणि देठाच्या बाजूला जो चीक असतो टिश्यू पेपर किंवा कोणत्याही कपड्याने साफ करून घेणार आहोत आपण. हा ही कैरी आपण उभी चिरून घेऊया आणि तिच्यामध्ये जी कोय आहे ती काढून घेऊया. कोय काढून झाल्यानंतर आपण कैरीला पातळ उभ्या साईजमध्ये कट करून घेणार आहोत. हा कैरी चाट कोकणातील सर्वात प्रसिद्ध चाट आहे. कैरी कट करून झाली आहे, तिला आपण एका भांड्यामध्ये ठेवणार आहोत आणि चाटसाठी लागणारे जे मसाले आहेत ते ॲड करणार आहोत. अर्धा चम्मच तिखट मसाला, तिखट तुम्ही तुम्हाला जेवढा आवडत असेल त्यानुसार ॲड करू शकता. हळदी पावडर ॲड केली आहे आणि हा काश्मीरी लाल तिखट थोडा ॲड केला आहे. चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत आणि हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊया हाताने. हा चाट बनवण्यासाठी आम्ही गावी कोकणात जास्तीत जास्त रायवली आंबे असतात त्यांचा वापर करत होतो. मसाले छान मिक्स करून झाले आहेत, आपण त्यांना ॲड करणार आहोत आंब्यामध्ये आणि छान मिक्स करून घेणार आहोत. थोडासा पाणी ॲड करणार आहोत. माझा जन्म हा कोकणातला असल्यामुळे बालपण हा निसर्गाच्या कुशीत रम्य अंतःकरणाने वावरत होतो आम्ही सर्वजण. आंबा, काजू, फणस, बोरं, ववळं, चारीही ऋतूंमधले जे काही फळं असतील किंवा भाज्या असतील त्यांचा पुरेपूर आनंद आम्ही ह्या बालपणात घेतला आहे आणि ह्या अप्रतिम आठवणी मनामध्ये घर करून राहिल्या आहेत. आपला हा चाट एक बनवून झाला आहे, आपण ही साईडला ठेवून देऊया आणि ही मी दुसरी कैरी घेतली आहे, तिची वरची आपण साल काढून घेणार आहोत. आंब्याची साल पूर्ण न काढता आपण तिला मध्ये मध्ये थोडे ठेवून देणार आहोत. आंबा, लिंबू किंवा लोणचं अशा पदार्थांची नावं आपण घेतली तर आपल्या तोंडाला पाणी अचानक पटकन येतं. हे पदार्थच इतके रसाळ आहेत की त्यांचं कोणत्याही सीझनमध्ये तुम्ही फक्त नाव ऐका, तुमच्या तोंडाला पाणी हमखास आलं पाहिजे. ही कैरी आपण स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेतली आहे आणि आपण तिचे दोन भाग केले आहेत. हा मी काळा मीठ घेतला आहे, त्याला आपण ॲड करणार आहोत कैरीमध्ये. दुसरा आपण साधा मीठ ॲड करणार आहोत चवीनुसार. दोन चिमूटभर धना पावडर ॲड करणार आहोत.
दोन चिमूट चाट मसाला आणि हे सर्व मसाले छान कैरीमध्ये मिक्स करून घेऊया. ही चाट बनवण्याची दुसरी पद्धत होती. आता आपण तिसरी पद्धत बघणार आहोत. अर्धा चम्मच जिरा, एक लसणीची पाकळी आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची, हे सर्व पदार्थ आपण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. चाट बनवण्याचा हा तिसरा मसाला आपण तयार केला आहे. आता आपण हा मसाला कैरीमध्ये ॲड करून घेऊया. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि हे सर्व मसाले आपण छान कैरीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. आणि हे तीन पद्धतीने कैरी चाट बनवून तयार झाले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा न विसरता. तुम्ही जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. Bye bye.